मनपा निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्यासाठी इच्छुकांची मांदियाळी, शक्तिप्रदर्शनासह राजकीय घडामोडींना वेग. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेत आज मोठी गती पाहायला मिळाली. विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांसह अपक्ष इच्छुकांनी समर्थकांच्या मोठ्या फौजेसह निवडणूक कार्यालयात गर्दी केली होती. यामध्ये काँग्रेसमधून MIMमध्ये दाखल झालेले इस्माईल पठाण, बसपाच्या अनिता पारेराव आणि काँग्रेसच्या साजिदा बी पठाण यांनी आपले अर्ज दाखल केले. वंचित बहुजन आघाडीचे सुरेश अण्णा लोंढे यांनी उमेदवारी अर्ज भरून निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. राजकीय पक्षांनी अद्याप आपल्या उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर केली नसली तरी निश्चित झालेल्या उमेदवारांना प्रचाराच्या कामाला लागण्याचे निर्देश दिले आहेत. उद्या उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून त्याच दिवशी राजकीय पक्षांकडून एबी फॉर्मचे वाटप केले जाणार असल्याने निवडणूक कार्यालयावर अर्जांचा मोठा ओघ येण्याची शक्यता आहे. भाजप शिवसेना युतीबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा न झाल्याने अनेक उमेदवार स्वबळावर लढण्याच्या तयारीत असल्याचे दिसत आहे. बसपाने देखील 4 उमेदवारांचे अर्ज भरून आपले अस्तित्व प्रभावीपणे मांडले आहे. उद्या होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता प्रशासनाने निवडणूक कार्यालय परिसरात चोख नियोजन आणि सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे.
मान पठान, मैं आज प्रभाग क्रमांक 4 जनरल से MI पक्ष से उम्मीदवारी कर रहा हूँ और आज उम्मीदवारी अर्जी भरा हूँ। और मेरी हमारे वार्ड से प्रभाग क्रमांक 4 से सभी मतदारों से गुजारिश है कि आप मुझे MI पक्ष पे पतंग पे वोट दे के मुझे कामयाब करें। मैं आपसे यही गुजारिश करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
शेख धुलिया महानगर पालिका वार्ड क्रमांक 14 ओ से आज मैंने उम्मीदवारी अर्ज भारतीय राष्ट्रीय कांग्रेस पक्ष की जानिब से फॉर्म का नॉमिनेशन मैंने आज सबमिट किया हूँ और अब यहाँ से हम इलेक्शन की तैयारी में लग जाएंगे। आप सभी से विनंती है क्या वार्ड क्रमांक 14 अ से मुझे भारी मतों से कामयाब करें। धन्यवाद।
आज वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये आमचे धुळ्याचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे आता वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पदाधिकारी आमचे सुरेश अण्णा लोंढे हे प्रभाग क्रमांक 10 अ मधून उभे आहेत आणि आम्हाला सगळ्यांना निश्चित वाटतं की ते निवडून येतील. आज आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेसमोर त्यांचा फॉर्म भरायला आलो आहे. त्यांचा फॉर्म भरला गेलेला आहे. सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये अतिशय जोश आहे आणि आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करिश्मा करून दाखवला, त्या नगरपंचायत, नगरपालिका याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात जे वंचित बहुजन आघाडीचे लोक निवडून आले, तोच करिश्मा आम्ही धुळ्यामध्ये करून दाखवू आणि धुळे महानगरपालिकेमध्ये देखील त्या प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते निवडून येतील अशी आम्हाला दाट शंका आहे. आणि आम्ही कुठल्याही हालतमध्ये या महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी आम्ही प्रतिज्ञा केलेली आहे. आणि बंधूंनो, मी बाकीच्या जे मतदार असतील त्यांनाही विनंती करतो की 10 अ मध्ये असलेल्या सगळ्या उमेदवार मतदारांना विनंती आहे की प्रचंड मतांनी आमचे सुरेश अण्णा लोंढे यांना निवडून द्या. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.